21.
बरं, त्यातल्या काही आपली मुलं जखमी झालीत गंभीर?
हो, 7 जण आहेत का नाही, त्या 7 जणांना एक सागर हल्लोळी म्हणून आहे, त्याचे दोन्ही हात आणि एक पाय फ्रॅक्चर आहे साहेब. त्याच्यानंतर एक 4 जणांचे पाय आणि हात फ्रॅक्चर आहेत. हा, आणि
ठीक आहे, बसमध्ये होती का, एकत्र होती सगळी मुलं?
हा, पिकअप घेतलं होतं अंकलखोपमध्ये आपण. आणि प्रतापगडच्या पुढे आल्यानंतर वळशाला साहेब काय झालं की गाडी कंट्रोलमध्ये राहिली नाही आणि पलटली.
अरे बापरे.
हा, असं ते झालं सर. हा,
मी आता भरत शेठ गोगावलेंशी बोललोय.
हो हो हो.
आणि मग त्यांना सांगितलं आमदार साहेबांना, मंत्री मोदींना, लागेल ती मदत करा.
हो हो हो.
आता आपल्या भारती हॉस्पिटल सांगलीची यंत्रणा मी ठेवली तयार सगळी.
हो साहेब. हो
आता तिथं काय मदत लागेल सांगा मला, लागेल ती मदत करू आपण. आपली मुलं आहेत.
हो साहेब, मी तिथं केलता फोन भारतीला, ते तयार आहेत. आम्ही इथनं लगेच निघालो की तिथं सांगतो साहेब.
हा ठीक आहे, पण तिथं अँब्युलन्सची वगैरे व्यवस्था आहे का?
हो आहे आहे, अँब्युलन्सची केली आहे व्यवस्था.
मी सचिनला तरी आमच्या माझ्या पीएला सांगितलंय.
हो हो,
अँब्युलन्सचा जे काही खर्च असेल ते आपण सगळं करू. त्या मुलांना हलवायचं असेल तर इथं मग सांगलीला घेऊन या आपल्याकडे.
हो हो हो. आता हलवतोय साहेब आम्ही.
सल्ल्यानुसार हलवा आपण. हा
नाही, झाले सगळी चर्चा, आम्ही आता हलवतोय साहेब.
ठीक आहे, काही लागलं मला सांगा मग. हा
हो हो साहेब, हो साहेब.